अनिल देशमुखांनी आज पुन्हा एका पत्रकार परिषदेतून स्पष्ट केलंय की फडणवीसांनी सचिन वाझे याचा सहारा घेऊन माझ्यावर आरोप केले. वाझे हा 2 खुनाच्या गुन्ह्यात आरोपी असून महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना त्याचा आसरा घ्यावा लागला याचं मला आश्चर्य वाटतंय. फडणवीस यांच्या सांगण्यावरून 3 वर्षांपूर्वी हेच आरोप परमबीर सिंग यांनी केले होते. यावर मी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना चौकशी करण्यास विनंती केली होती. जस्टिस चांदीवाल यांनी 11 महिने चौकशी करून सर्वांचे जबाब नोंदवून जो अहवाल दिला त्यात मला क्लीन चिट असल्याने तो अहवाल जनतेसमोर आणलेला नाही. माझं आव्हान आहे की फडणवीसांनी तो अहवाल जनतेसमोर मांडावा, म्हणजे जनतेला सत्य कळेल. तर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी देशमुखांना टोला लगावत म्हटलंय, होय मी सुद्धा नार्को टेस्टसाठी तयार आहे, असं अनिल देशमुखांनी म्हणायला हवं होतं, जसे वाझे म्हणाले की ते नार्को टेस्टसाठी तयार आहेत.
देवेंद्र फडणवीस जो महाराष्ट्र के डिप्टी सीएम हैं, इन्होंने सचिन वझे का सहारा लेके मेरे ऊपर फिर से सचिन वझे को मेरे खिलाफ में आरोप करने लगाया. सब दुनिया जानती है कि सचिन वझे एक दहशतवादी और 2 मर्डर के केस का गुनहगार है. फिलहाल मर्डर के केस में और दहशतवादी केस में वो जेल में है. ऐसे सचिन वझे का सहारा देवेंद्र फडणवीस को मेरे ऊपर आरोप करने के लिए लेना पड़ता है, बड़ी ताजुब की बात है.
दुसऱ्यावर आरोप करण्याऐवजी, देवेंद्र फडणवीसावर आरोप करण्याऐवजी अनिल देशमुखाकडनं ही अपेक्षा होती की होय, मी सुद्धा नार्को टेस्टला तयार आहे, मी सुद्धा चौकशीला तयार आहे. जर वाझेचं म्हणणं खोटं निघालं तर जनतेला माहीत होईल, महाराष्ट्राला माहिती होईल. पण तुम्ही जसं वाझेंनी म्हटलं मी नार्को टेस्ट करायला तयार आहे, तसं अनिल देशमुखाकडनं अपेक्षा होती. तर अनिल देशमुखजी, जर हे सारं खोटं असेल, तुम्ही त्या ठिकाणी चौकशीला समोर जा. कशाला आरोप प्रत्यारोपात जाताय? आरोप प्रत्यारोपामध्ये महाराष्ट्राची जनता ही माफ करत नाही.